मित्र हो, मुंबईला भारतीय cricket ची पंढरी म्हटलं जातं. या पंढरीतलं cricket हे बारमाही चालतं असंही म्हटलं जातं. पण या बारमाही चालणाऱ्या cricket ची जी संघटना आहे मुंबई cricket असोसिएशन, त्या असोसिएशनचे नवे अध्यक्ष नेमण्यासाठी आता 23 जुलैला निवडणूक होणार आहे. याच्या आधी म्हणजे आपल्याला ठाऊक असेल की मुंबई cricket असोसिएशनचे जे अध्यक्ष होते amol kale, त्यांचं अमेरिकेत भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्याच्या दिवशी संध्याकाळी निधन झालं आणि असोसिएशनच्या अध्यक्षपदावर असल्यानंतर आपल्यातून निघून जाणं किंवा निधन होणं अशी वेळ ज्यांच्यावर आली तसे ते दुसरे अध्यक्ष. याच्या आधी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यावर ही वेळ आली होती आणि त्यानंतर आता amol kale यांच्यावरती वेळ आलेली. आता amol kale यांचं जे 9 तारखेला निधन झालं, त्यानंतर कोणतीही दुर्घटना घडल्यानंतर किंवा कोणतीही दुर्दैवी घटना घडल्यानंतर नव्या अध्यक्षांची नेमणूक ही 45 दिवसात व्हायला हवी असं मुंबई cricket असोसिएशनचं बायलॉ सांगतं आणि त्यानुसार आता हे निवडणुकीचे वारे व्हायला लागलेले आहेत. पण हे काही जरी असलं तरी मुंबईचं cricket हे पंढरीसारखं असायला हवं, ते बडव्यांनी घेरायला नको असा आता एक सुप्त आवाज मुंबईच्या मैदानांमध्ये आणि वेगवेगळ्या मैदानांच्या शेजारी असलेल्या कट्ट्यांवर ऐकू येऊ लागलेला आहे. काय आहे हे सगळं मुंबईच्या cricket बद्दलचं गढूळ झालेलं वातावरण? ते कोणी केलंय? ते खेळाडूंनी केलंय की प्रशासकांनी केलंय? ते पदाधिकाऱ्यांनी केलंय की तिकिटांसाठी धंदा करणाऱ्या दलालांनी केलंय? आणि त्यामुळे आता मुंबईच्या cricket ला नेमकं कोण हवंय? हंटर घेऊन ते cricket पुन्हा एकदा मूळ रस्त्यावर आणणारा एखादा हेडमास्टर हवाय की या सगळ्यांना सामावून घेऊन पुढे वाटचाल करणारा एका खंदा प्रशासकाची गरज आहे, हेच आता आपल्याला बघायचंय. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई cricket असोसिएशनचे अध्यक्ष amol kale यांचं अमेरिकेमध्ये निधन झालं. भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यातला सामना बघून ते हॉटेलवर पोहोचले होते आणि त्यावेळेला त्यांनी एकत्र जेवण केलं, ते म्हणजे अजिंक्य नाईक आणि सूरज सामंत या दोन लोकांबरोबर त्यांनी, या दोन पदाधिकाऱ्यांबरोबर, आपल्या सहकाऱ्यांबरोबर त्यांनी जेवण केलं आणि त्यानंतर त्याच वेळेला त्यांना काहीसं अस्वस्थ वाटत होतं. आता amol kale गेले ही सगळ्यात पहिल्यांदा ब्रेकिंग देणारं जे काही न्यूज पोर्टल आहे किंवा जी बातमीची व्यवस्था आहे तीच मुळी टाईम महाराष्ट्र. ही बातमी इतकी सेन्सिटिव्ह होती, ही बातमी इतकी संवेदनक्षम होती की ही बातमी दिल्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी इतकंच नव्हे तर मुख्यमंत्री कार्यालयाने, अनेक सनदी अधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधून ही बातमी खरी आहे की नाही हे तपासण्याचा प्रयत्न केला. याचं कारण असं आहे की amol kale हे मूळचे नागपूरचे होते. ते ज्यावेळेला मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये आले त्यावेळेला त्यांना मुंबईच्या क्रिकेटमधली 4 मैदानं देखील माहिती नव्हती. पण त्यांचा एक जमेचा भाग हा होता की ते एखादी गोष्ट माहिती करून घ्यायचे आणि पुढे जायचे. पण त्यांची असलेली devendra fadnavis यांच्याबरोबरची मैत्री आणि अवतरण चिन्हातले त्यांचे असलेले संबंध, त्यांची जवळीक या सगळ्यामुळे त्यांची मुंबईच नव्हे तर देशभरातल्या हाय प्रोफाईल ब्युरोक्रासीमध्ये, हाय प्रोफाईल पॉलिटिशियन्समध्ये उठबस होती. आणि devendra fadnavis म्हणजे amol kale आणि amol kale म्हणजे devendra fadnavis असं समीकरण झाल्यामुळे मुंबईच्या cricket वर्तुळामध्ये त्यांच्याबद्दल एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आज ते आता आपल्यामध्ये नाहीत, त्यामुळे आपण आणखी काही गोष्टींवर बोलण्यापेक्षा जी काही गोष्ट आता असोसिएशनच्या वाट्याला आलेली आहे, कारण बघा 9 तारखेला त्यांचं निधन झालं, 17 तारखेला दुपारी 4 वाजता मुंबईच्या म्हणजे MCA लाउंजमध्ये त्यांची शोकसभा झाली आणि आत्ता पुढची जी निवडणूक आहे किंवा अध्यक्षांची नेमणूक आहे ती 23 जुलैला होणार आहे. म्हणजे बरोबर 45 दिवसांचं जे काही कालमर्यादा आहे ती पाळण्यात आलेली आहे. आता याच्यासाठी जे सदस्य आहेत किंवा जे मतदार आहेत त्यांच्या नोंदणीसाठीची जी वेळ देण्यात आलेली आहे ती 23 जुलैला जरी ही निवडणूक असली तरी पण 25 जून ते 2 जुलै एवढ्या वेळेमध्ये या मतदारांनी आपली नोंदणी करायची आहे आणि 4 ते 10 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. मागच्या वेळेला ज्या वेळेला amol kale निवडून आले होते त्यावेळेला त्यांनी sandeep patil यांचा पराभव केला होता. sandeep patil हे मुंबईच्या क्रिकेटमधलं एक बडं प्रस्थ आहे, देशाच्या क्रिकेटमधलं एक बडं प्रस्थ आहे. त्यांचा त्यांनी जवळपास 30-32 मतांनी पराभव केला होता. त्यांना 150 मतं मिळाली होती आणि amol kale यांना 182 वगैरे अशी मतं मिळाली होती. सांगायचा मुद्दा हा आहे की एका मोठ्या क्रिकेटरला त्यांनी हरवण्याचं धाडस त्यांच्यामध्ये आलं कशामुळे, तर ते devendra fadnavis यांच्या मैत्रीमुळे. आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष झाल्यानंतर अमोल काळेंनी काही गोष्टी चांगल्या केल्या, पण त्याचबरोबर या संपूर्ण मुंबई क्रिकेटमध्ये ज्या पद्धतीची व्यावसायिकता आणि ज्या पद्धतीचा धंदेवाईकपणा जो बोकाळला गेला तो आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. मित्र हो, मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या वानखेडे स्टेडियमवर मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा पुतळा उभारण्यामध्ये अमोल काळेंचा खूप मोठा वाटा होता.
ज्या वेळेला एखादा संघ जिंकेल, म्हणजे समजा रणजी करंडक मुंबईने जिंकला तर भारतीय cricket नियामक मंडळाने जर त्या संघाला 5 कोटी रुपये बक्षीस दिलं तर मुंबई cricket असोसिएशन देखील तितकीच बक्षिसाची रक्कम ही द्यायला लागली. त्याचं श्रेय हे amol kale यांना जातं. पण याच amol kale यांनी ISPLच्या माध्यमातून टेनिस cricket बॉलची स्पर्धा देखील सुरू केली, जी भारतीय cricket नियामक मंडळाच्या बायलॉजमध्ये म्हणा किंवा त्यांच्या तत्वप्रणालीमध्ये ती नाही आहे. टेनिस cricket हे जरी प्रत्येक आता तुमच्यापैकी काही लोक म्हणतील टेनिस cricket हा खेळ नाही आहे का, ते cricket नाही आहे का, तर ते आहे. पण प्रत्यक्षात गांभीर्यपूर्वक खेळण्याचा खेळ किंवा स्पर्धात्मक खेळ आणि मनोरंजन म्हणून खेळायचा खेळ याच्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. आणि बघा, हे sachin tendulkar असो किंवा अगदी विनोद कांबळी असो, त्याच्यापासून आजपर्यंतचे जे पण क्रिकेटर आहेत ते सगळे टेनिस cricket खेळलेले आहेत. पण त्या टेनिस cricket ला स्पर्धात्मक दर्जा हा देण्याचा किंवा त्याला एक वेगळं ग्लॅमर देण्याचं काम जर कुठे झालं असेल तर ते amol kale यांच्या कारकिर्दीत झालं. अध्यक्ष होण्याच्या आधी म्हणजे 20 ऑक्टोबर 2022ला ते अध्यक्ष झाले आणि 1.5 वर्षातच त्यांचं आपल्यातून निघून जाणं झालं. त्याच्या आधी 3 वर्ष ते उपाध्यक्ष होते. त्यांना अध्यक्ष करण्याबद्दल देखील शरद पवारांना ज्या वेळेला दूरध्वनीवरून सूचना देण्यात आली किंवा त्यांना सांगण्यात आलं, त्यानंतर शरद पवारांसारखा नेताही काही काळ स्तब्ध असल्याचं तिथे उपस्थित असलेले प्रत्यक्षदर्शी सांगतात. आता amol kale यांच्या या सगळ्या दुर्दैवी निधनानंतर मुंबईतला जो क्रिकेटपटू आहे किंवा ज्याचं cricket वर प्रेम आहे त्या सगळ्यांना असं वाटतं की मुंबईतलं cricket हे जगलं पाहिजे, टिकलं पाहिजे आणि फुललं पाहिजे. पण ते फुलत असताना मुंबईतला जो cricket संस्कार आहे तो कुठेतरी लोप पावायला नको. याचं कारण काय, तर आज कुठलीही मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरची जर एखादी मॅच तुम्ही घेतली किंवा उदाहरणा जरीसाठी पकडलं तर या मॅचच्या तिकिटांचे जे काळ्या बाजाराचे व्यवहार आहेत ते या असोसिएशनच्या आजूबाजूलाच घुटमळणाऱ्या लोकांच्या भोवती केंद्रित झालेले आहेत. इथे काही पदाधिकारी असेही आहेत की जे स्वतःची रक्कम देऊन तिकीटं विकत घेऊन त्यानंतर ती आपल्याला ज्यांना द्यायची आहे त्या अधिकाऱ्यांना म्हणा किंवा आपल्याला आपल्या व्यावसायिक आयुष्यामध्ये मदत करणाऱ्या लोकांना वाटत असतात, वितरित करत असतात. पण काही मंडळी ही मोठ्या प्रमाणात इथे कमी किमतीमध्ये तिकीटं घेऊन ती तिकीटं काळ्या बाजारात विकत असतात आणि त्यामुळे मुंबईच्या नॉर्थ स्टँडमध्ये बसून जे cricket चे सामना पाहतात त्यांनी एखाद्या फलंदाजाने स्ट्रेट ड्राईव्ह मारला किंवा एखाद्या फलंदाजाने कव्हर ड्राईव्ह मारला किंवा हुक केला, त्याला मिळणारा प्रतिसाद हा देखील आता तिथे हौशा गौशांनीच केलेली हुल्लडबाजी अशा स्वरूपात आपल्याला बघायला मिळतो.
MCA pavilion असू द्या किंवा नॉर्थ स्टँड असू द्या, इथे येणारा जो अस्सल cricket दर्दी होता तो गेल्या काही वर्षामध्ये अगदी लोप पावलेला आहे किंवा त्याला वानखेडेचे दरवाजे बंद झालेले आहेत. जर ते वानखेडेचे दरवाजे पुन्हा उघडायचे असतील तर या cricket च्या बाबतीत थोडंसं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. मित्र हो, भारतीय cricket नियामक मंडळाचे अध्यक्ष असलेल्या, ICCचे अध्यक्ष असलेल्या, मुंबई cricket असोसिएशनचे अध्यक्ष असलेले sharad pawar हे अगदी कसबी किंवा अगदी कसदार असे राजकारणी आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता sharad pawar हे मुंबई cricket असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांची ओळख मोठी आहे की राजकारणी म्हणून हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण शरद पवारांनी कधीही संघ निवड असो किंवा इतर काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये म्हणजे प्रशासकीय गोष्टींच्या व्यतिरिक्त कशातही ढवळाढवळ केली नाही. पण amol kale यांना काही अशा मंडळींनी घेरलेलं होतं की ज्यांनी त्यांना घेरलं होतं त्यांच्या घेरण्यामुळे आणि त्यांनी केलेल्या व्यवहारांमुळे एक वेगळ्या स्वरूपाचा ताण अमोल काळेंवर आला असल्याचं मुंबईच्या cricket वर्तुळामध्ये डोकावल्यानंतर कळतं. एक प्रचंड ताण घेऊन हा 47 वर्षाचा युवक काम करत होता आणि devendra fadnavis यांच्याशी अत्यंत जवळीक संबंध असल्यामुळे त्यांच्याकडे असलेला कामाचा व्याप किंवा त्यांच्याकडून कामं करून घेण्यासाठी आणि त्यांच्याकडून कामं होतात म्हणून त्यांच्या अवतीभोवती जे काही दलाल फिरत होते त्या सगळ्या दलालांनी केलेल्या गोष्टींचा एक आपसूक ताण हा अमोल काळेंवर आलेला होता, हे आपल्याला इथे नाकारून चालणार नाही. हे दलाल cricket चे मारक होते मित्र हो. याचं कारण असं आहे, कल्पेश कोळी ही 16 वर्षाखालील मुलांची cricket स्पर्धा माटुंग्याच्या रमेश दडकर मैदानामध्ये न्यू हिंद क्लबकडून आयोजित केली जाते. गेली अनेक वर्ष cricket किंवा क्रीडा पत्रकार असल्यापासून मी ही स्पर्धा पाहतोय. या स्पर्धेसाठी sachin tendulkar पासून सुनील गावस्करांपर्यंत आणि हर्ष भोगलेंपासून वेगवेगळ्या आस्थापनांच्या उच्चाधिकाऱ्यांपर्यंत अनेक मंडळी या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला आली. या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला amol kale यांनी यावं म्हणून जवळपास 2.5 महिने या स्पर्धेचे आयोजक अक्षरशः पायपीट करत होते. पण काळेंच्या अवतीभोवती असलेल्या काही अमराठी दलालांनी अमोल काळेंपर्यंत या मंडळींना पोचू दिलं नाही आणि amol kale शेवटपर्यंत कल्पेश कोळी cricket स्पर्धेला जाऊ शकले नाहीत, उपस्थित राहू शकले नाहीत. हे एक उदाहरण पुरेसं आहे की amol kale यांना कसं या cricket च्या माध्यमातून आपले वेगवेगळे दलालीचे धंदे करणाऱ्यांनी, काही सिंधी, मारवाडी, गुजरात्यांनी कशा पद्धतीत मुंबई cricket मध्ये भ्रष्टाचारी वातावरण तयार केलं होतं, हे आपण लक्षात घेण्याची हीच ती वेळ आहे. 23 तारखेला दुपारी 3 ते 6 या वेळामध्ये मुंबई cricket असोसिएशनच्या नव्या अध्यक्षांची निवड केली जाणार आहे. त्यासाठी मतदार यादी आणि जे काही क्लब्स आहेत त्यांची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार आहे. sandeep patil यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांना प्रेम आहे, मला तर अतीव आदर आहे, पण पराभूत झाल्यानंतर sandeep patil कुठे होते हा देखील एक शोध घेण्याची गरज आहे. क्रिकेटपटू यायला हवेत हे खरं आहे, पण भारताचा माजी कर्णधार दिलीप वेंगसरकर असू द्या किंवा बलविंदर सिंग संधू असू द्या, ही मंडळी आजही निवृत्तीनंतर मुंबईच्या cricket च्या वाढीसाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. मग त्यांच्या cricket अकॅडमी असू द्या किंवा वेगवेगळ्या cricket शी संबंधित घटना आणि घडामोडी असू द्या. संजय पाटील सारखा एखादा प्रथम श्रेणी दर्जाचा क्रिकेटपटू ज्या वेळेला दिवस दिवस मॅच पाहतो किंवा गोपाळ कोळी यांच्यासारखा cricket मधला वयस्कर प्रशिक्षक आजही 80-85चा टप्पा गाठल्यानंतर मुंबईच्या मैदानांमध्ये पोचतो, त्यावेळेला आजही या मुंबईच्या cricket मध्ये जो अस्सल cricket प्रेमाचा सुगंध आहे तो दरवळण्यासाठी आता प्रशासक आणि खेळाडू यांनी सामोपचारानं ही संस्था किंवा मुंबईचं cricket पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. आणि त्याच वेळेला sharad pawar असो, उद्धव ठाकरे असो, ashish shelar असो किंवा devendra fadnavis असो, या सगळ्या मंडळींनी आपलं राजकारण मंत्रालय आणि विधिमंडळ इथपर्यंतच मर्यादित ठेवून मुंबई cricket ला आणि मुंबई cricket च्या निकोप वातावरणाला वाढीस लावण्याची गरज आहे. पवार किंवा फडणवीस हे जर करू शकले तरच ती खरी amol kale यांना श्रद्धांजली ठरू शकेल. मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, मुंबईतला मराठी cricket प्रेमी हा या गुजराती, सिंधी, मारवाडी दलालांमुळे मुंबईच्या cricket वर्तुळापासून लांब गेलाय का? अस्सल cricket प्रेमीला cricket दुरापास्त झालंय का? वेगवेगळे क्लब एका रात्रीत विकत घेणारे हे जे काय धनाढ्य आहेत की ज्यांच्याकडे 20 आणि 25 क्लब्स आहेत, अशा सगळ्या मंडळींनी या क्लबचा धंदा करण्यासाठी आणि आपली राजकीय दलाली शेकून घेण्यासाठी मुंबई cricket असोसिएशनचं व्यासपीठ केलंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि आपल्याला जर मुंबईच्या cricket बद्दल खरंच प्रेम असेल तर आपण जी आमच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा आमच्या अभिप्रायामध्ये जी तळमळ व्यक्त कराल त्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. मित्र हो, या व्हिडिओमधून स्वर्गीय amol kale यांच्या मृत्यूनंतर त्यांना दुखावण्याचा किंवा त्यांच्या नातेवाईकांना कोणत्याही पद्धतीची भावनिक पीडा देण्याचा आमचा प्रयत्न नाही, पण जी वेळ amol kale यांच्या भोवती असणाऱ्या दलालांनी आणि धंदेवाईकांनी अमोल काळेंवर आणली त्या सगळ्यांना वटणीवर आणण्याचं काम फडणवीस आणि पवार यांना करावं लागणार आहे आणि ते काम नीट होतं की नाही याची अगदी खातरजमा ashish shelar यांच्यासारख्या मंडळींना करावी लागणार आहे. या तिन्ही मोठ्या नेत्यांची हे सगळं करण्याची तयारी आहे का, याचंही उत्तर महाराष्ट्राला आणि मुंबईला मिळणं गरजेचं आहे. मित्र हो, तूर्त इथेच थांबतो आणि मुंबईच्या cricket मध्ये येणाऱ्या काळामध्ये जे जे होईल ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.